हा का? चला, 800 रुपये, 850, 55, 900, 905, 905,
आवाज ऐका. पाळका पाडा मालक.
905, 10, 15,
पाडायचं पुढं.
थांबा, पाळका पाडू.
20, 25, 925, 925.
ओके बर का माल, काहीच बदल नाही, काहीच अडचण नाही,
वांदल
वांद्याला पक्के तुम्ही ओजूक झंझट घालू नका.
पक्का आहे. नाही, अजिबात नाही.
हा, 925, 925, 30, 950, 950, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 990, 1000, 1000 रुपये, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 1050, एक वार, 1050, दोन वार, तीन वार.
1000 10 20 हे पियुष करा नाही तर प्रीती करा.
साई समोर साई 705, 10, 15, 715, 20, 720, 720, 25, 725, 725,
इकडून पडलेलं आहे हे काय? 30 करा, 40 करा, 55 करा, 65 करा, 75, 85, 95.
725, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 800 रुपये, 800 रुपये एक वार, 805, 805, 10, 810 एक वार, 810 दोन वार, 8 15, 815 रुपये, 815 रुपये, 20, 820, 25, 30, 35, 835 एक वार, 835 दोन वार, तीन वार, पियुष 300 रुपये,
विचारा.
400,
400 रुपये, 400 रुपये, 405 रुपये, 10 रुपये, 15, 500 रुपये, 505, 10, 50, 55, 60, 65, 600, 600, 605, 10, 610 एक वार, 610, 15, 615, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 655 एक वार, 655 दोन वार, 60, 660, 65, 70, 75, 80, 680, 85, 90, 95, 695 एक वार, 695 दोन वार, तीन वार, किती टोटल?
50, 600.
700 रुपये, 700, 705, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 750, 55, 755, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 95, 95, 800 रुपये, 800 रुपये एक वार, 805, 805, 805 एक वार, 10, 15, 20, 25, 30, 35, 835 एक वार, 835 दोन वार, तीन वार, प्रीती टेरेस.
55, 65. 95, 85, 95,
बोलो. 650, 700, 700 रुपये, 700 रुपये, 725, 725, 30, 750, 750,
700, 5 करा, 30, 50,
55,
55, 60,
60,
65,
65, 70,
70,
75,
75, 80, 780, 780 एक वार, 85,
85, 85,
90,
90, 800 रुपये,
800,
5,
805, 10, 15, 20,
10, 20,
25,
25, 30, 35, 40,
30, 40,
45,
45, 845 एक वार, 845 दोन वार, 845 तीन वार, मिरची टेरेस.
आज रिपोर्ट कच्चो आयली आणि आज रिपोर्ट कच्चो आयले.
300, 305, 305, 305, 10, 15, 50, 350, 55, 60, 400, 405, 25, 30, 50, 55, 455, 60, 65, 70, 75, 80, 500, 505, 10, 15, 815, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 560 एक वार, 560 दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
50, 400, 25, 55, 65, 75, 500, 5, 10, 15, 25, 35, 45, 55, विचारा.
55, 800 रुपये, 805 रुपये, 50, 55, 900, 905, 25, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1000, 1000 रुपये, 1005, 10, 1010 एक वार, 1010, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 1070 एक वार, 1070 दोन वार, तीन वार, साई समर्थ.
800, 50, 25, 50, 60, 70, 80, 90, 1000, 10, 20, 40, 50, 60, 70.
400 रुपये, 400 रुपये, चला 400 रुपये, बोलो 400 रुपये, 450, 450, 500 रुपये, 500 रुपये, 505, 505, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 590, 590 एक वार, 590 दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
500,
500,
500 रुपये, 600, 605, 700, 705, 50, 750, 55, 60, 65, 70, 770, 75, 80, 85, 90, 800, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 840, 840 एक वार, 840 दोन वार, 840 तीन वार, प्रीती टेलर. 900 रुपये, 905 रुपये, 950 रुपये, 55 रुपये, 955 रुपये, 955 रुपये, 60 रुपये, 960 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 970 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 980 रुपये, 980 रुपये एक वार, 985 रुपये, 985 रुपये एक वार, 90 रुपये, 95 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये एक वार, 1000 दोन वार, तीन वार, साई समर्थ. चला 500, 600, 650 रुपये, 700 रुपये, 705 रुपये, 800 रुपये, 805 रुपये, 810 रुपये, 15 रुपये, 815, 815, 20, 25, 30, 35, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 90, 890 एक वार, 890 दोन वार, 890 तीन वार. पियुष नाही नाही वाटत असेल तुम्हाला काही अडचण नाही. नाही नाही, फक्त आता ना बोलू, ते वीटमध्ये लावून द्या पुन्हा. चला
500,
500 रुपये, 700 रुपये, 705, 10, 25, 30, 50, 55, 75, 80, 85, 90, 800 रुपये, 800 रुपये, 805, 10, 15, 20, 25, 825, 30, 35, 835, 835 एक वार, 835 चार, दोन वार, तीन वार.
25, 50, 75, 85, 800.
पियुष 600, 700, 750, 750, 800, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये मध्ये वाढव, 800 रुपये, 805, 805, 805, 805, 10, 15, 815, 20, 25, 30, 835, 40, 840 एक वार, 840 दोन वार, 840 तीन वार. प्रीती. 900 रुपये, 905 रुपये, 950 रुपये, 55 रुपये, 955 रुपये, 955 रुपये, 60 रुपये, 960 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 970 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 980 रुपये, 980 रुपये एक वार, 985 रुपये, 985 रुपये एक वार, 90 रुपये, 95 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये एक वार, 1000, दोन वार, तीन वार, साई समर्थ.
700.
700 रुपये, 750,
50,
800.
800, 805, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 90, 890 एक वार, 890 दोन वार, तीन वार, पियुष.
5, 15, क्या बोलो 50, 70, 80, 90,
100, 100 रुपये, 110, 110, 15, 20, 25, 30, 35, 40, 40, 150, 150, 55, 200, 205, 205, 10, 210, 210, 210 एक वार, 210 दोन वार, तीन वार, गणेशा. 705, 25, 725, 725, 30, 750, 55, 75, 80, 85, 90, 95, 800 रुपये, 805, 10, 15, 815, 815, 25, 825 एक वार, 825 दोन वार, 825 तीन वार, 300 रुपये, 850 रुपये, 55 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925, 30 रुपये, 930 रुपये, 35 रुपये, 935, 935 एक वार, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 980 रुपये, 980 रुपये एक वार, 980 दोन वार, तीन वार, पियुष.
25. 50. 75. 85. 95. 5. 15. 25 करा.
5, 10, 25, 30, 50, 55, 1100, 1105, 20, 30, 50, 55, 75, 80, 1200, 1205, 10, 15, 20, 25, 30, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये एक वार, 1300 रुपये दोन वार, 1300 रुपये तीन वार, सहा.
25, 50, 1100, 25, 50, 75, 1200, 10, 20, 30. कर दो उसको अमीर.
800 रुपये, 825 रुपये, 825, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 880, 880 एक वार, 880 दोन वार, तीन वार, साई समर्थ.